इकडं बकऱ्या आणल्या चरायला, मी खातोय पेरू, तर हिचं बघा ना की जीव तडफड करतोय. तर अंगावर जायला तयार आहे मॅडम. काय काय हा होते का तुकडे?
पेरू आहे ते.
होते होते का तुकडे एवढ्याचे? पाडला का अंगावर? कशी कशी आहे? एवढा खाता याय ना तिला, एवढा मोठा आहे तो. धर खायला. धर चल दुसरा.
इकडे.
धर का, चल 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 चला
चला चला चल.
जा तू, मला दुसरा पेरू खाऊ दे, पळ जाय तू, पळ आता.
इथं चल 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 चल.
माझ्याकडे दुसरा आहे, दुसरा माझ्याकडे दुसरा आहे, दुसरा इकडं बघ, इकडं बघ दुसरा. चिडवायचं बळा. अगं सर्दी झाली न अजून पेरू खाती, पेरू खाती, सर्दी झाली तरी बी औषध पाजलंय ना आजच. आता आता जाय तू, आता नाही, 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 आता पळ, मला लपून ठेवावं लागेल. जा आता, आता नाही पळ, आता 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 शाल कमाल दे सोडून तिकडे पळ.
चल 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 चल.
मी साफसफाईच करून राहिलो, तुम्हाला हे साफसफाई सुद्धा करून देऊ नाही राहिले बाबा. मला सोडा, मला सोडा लावलं यांनी गावाचं. चला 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 बाबा बाहेर. इतका आवाज केलाय, सगळे आवाज आवाज झालाय बाळा. पळा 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 पळा, तिकडे जाऊन शांत होते. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ना इथं पूर्ण हिरवं कापड बसवायचं आहे बरं का, कारण की थंडी जास्त सुटायला लागली. तिकडच्या साईडने पण उरलेलं आहे, थोडं बसून घ्यायचंय. आता ही अडवणी करायला लागली. पुढची बाजू थोडी जर राहिली तरी जमन, चारी म्हणजे चारी जरी पॅक झाले तरी उत्तमच आहे, कारण की जेवढं गरमी राहील ना आत तेवढं भारी आहे. आता हॉलोजन बी सोडणार आहे मी थोड्या वेळात. आहेत हॉलोजन, ते बघायचे, शोधायचे, अजून शोधले तर दिवस सोडून नाही शोधले तर बघू मग नंतर काय करायचं त्याचं. आता हे शेणाचं गमेला उचलून टाकतो उकांड्यावर मी त्यावर. आजपासून आपण खुराकामध्ये थोडे चेंजेस केलेत, कारण की नाही एकाच वेळेस खुराक जात होता आपला संध्याकाळच्या वेळेला. आता संध्याकाळच्या वेळेला आहे ना आपण फक्त मका आणि शेंगदाण्याची पेंडच टाकणार आहे, बाकीचे काय कडधान्य असेल ते सगळं वगैरे. आणि पण सकाळी मात्र सरकी पेंड टाकणार आहे, ती पण भिजून. आता भिजून मी टाकतोय बरं का, आता खात्यात का नाही शेळ्या ते बघावं लागेल आधी. चला बघू आता लय अडवणी करताय तिथे गेले गेले.
चला चला, तुमचं नाही आहे. यांना आधी मका ते बाजरी टाकावं लागेल, तवा या शांत तिकडं चरत बसत्या, मग यांना टाकावं लागेल. बाजरी टाकतो आधी. चला चला चला, चल तिकडं, चल तिकडं, चल. चला इकडे या, तुम्हाला बाजरी टाकतो, बाजरी खा. चला तुम्ही इकडे या आता, चला तुम्हाला देतो मी पेंड. चला ठीक पळली. हा खाई खाती, हा तेच तेच खायचं, तेच आहे आज, तेच आहे तुम्हाला. वासच येतो, वास येतो, वास येतो का ग? तेच आहे, तेच आहे तुम्हाला आज, हेच आहे. इकडं होय तू नको हेर जरा चिल्लर पार्टी. या दोन आहेत आत्ताच गाभण राहिल्या, त्याच्यामुळे यांना नाही द्यायची, यांना अजून वेळ आहे पेंट चालू करायला. आता हिला दूध आहे त्याच्यामुळे देतो आपण. आणि या बाकीच्या आहेत ना या, यांना वाढावमुळे बघ सर्दी कच झाली. इकडे आहे का तू, सर्दी झाली सगळी. थेर आत्ताच खाल्लं तर कसं व्हायचं का तुझं? आत्ताच खाल्लं तर इतकं बार पिल्लू द्या, त्यांना विशेष नाही करायचं. तुम्हाला नाही खायचं का? चला चला चला, दारा घ्या. चला भाऊ, आता आणलंय हिरवं कापड, इथं एवढं बांधलंय असं. आता ह्यो पट्टा अख्खा बांधून घ्यायचा म्हणजे आहे ना, फक्त तिथलचं राहीन, मग तिथलचं आहे ना नंतर आपल्याला बघता येईन. आधी हे घेतो बांधून टपाटपा, आता डायरेक्ट तुम्हाला बांधल्यानंतर भेटतो. या बघा, हे असं बसू राहिलंय. आता इथं बाबांनी धरलंय, एवढं राहिलंय फक्त, म्हणजे अर्धच राहिलंय, अर्ध झालंय पॅक खालून. आता बघू कसं करायचं. ओके झालंय आता. तिकडच्या साईडचं टेन्शन आहे, बघू. असं जर हिरो कापड उरलेलं असलं ना बसून टाकू तिकडं बी नंतर. चला भाऊ, हे दुसऱ्या साईडला लावायला पण आपल्याला कापड भेटलंय. तिकडची साईड पूर्ण लावून झाली. आता घेऊ लावून, ह्या दोन पट्ट्या आहेत बरं का, 5-5 फुटाच्या, घेऊ लावून. अशा पद्धतीने बांधायला सुद्धा केलंय, म्हणजे कसं असं करता येईल. असं झालंय आता सगळीकडून मस्तपैकी पॅक. बघा इथं गुतलंय. अरे हे असं नंतर बांधून पण घेता येईल जास्त जर थंडी झाली तर. आता हे सगळं वर घेतो मी, म्हणजे ओके काम होऊन जाईन, व्हेंटिलेशन होऊन जाईन. हे वाळण आहे सगळं वर घेऊन टाकतो. एवढं ओपनच ठेवणार आहे आता.
हवा आली पाहिजे आज रात्री, त्याच्यामुळं ओके मध्ये झालं व सगळं. आता व्हेंटिलेशन बी बरोबर होऊन जाईन. आता खालून वरून हवा सगळी निघून जाईन, पुढच्या बाजूने मोकळंच आहे. आता झालं काम. रात्री खाली घेईन कोंड्याच्या वेळेला फक्त. चला आता दूध पाजतो मी कार्डांना. गौरीला सोडायचं राहिले. गौरी कुठून सोडायचं तुला? हां हो, तू तर लई गुंतलेली आहे. थांब, सोडलं नाही तुला अजून काय मॅडम? थांब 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 थांब, जा आता पळा. सगळी चिल्लर पार्टी बाहेर निघली भो. कुठून निघली? अरे इथून निघली बाई. मला चला पकडावं लागते ना आता. कुठे कुठे? तिकडं नको जाऊ बाबा. कुठे आले दोघ? चला तुम्ही तिघच राहिले आता, दोघच राहिले. एक कुठे गेला गाड्या? ह्यो पहिलवान लय तागडा आहे, कस तागडा आहे. बस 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 बस, चल जा. किती राहिले? हा एक राहिला इथं. असं पंख फेकून उडत येत. जा आता, निघा बाहेर. कुठून निघा आता? मी शेवगावला आलो होतो, थोडं सामान घ्यायचं होतं मुरली बाबाचं आणि आपलं. त्यात आता हे शेळ्यांचं आहे ना ठसकायचं आणि सर्दीचं औषध घेतलंय. किंमत बघायची, किंमत बघा 200 रुपये. एका 10 किलोला 1 mlच द्यायचं आहे. आता किती पाठी किती किलोची असते ते मोजावं लागते ना आपल्याला, जास्त नाही गेलं पाहिजे.
ती गाडी दणकन आणली तर बाबा मग मरणाचं भांडले आता.
घासली
नाही तू अशी मागं सरकी तर दणकन. म्हणलं गाडी मागं बघ ना, म्हणलं तुला अक्कल आहे का काही?
हा इकडं घुसली बाई. असं नका भांडत जाऊ कोणाला बी याची.
मग म्हणतो कुठं मग मी कसं काय जाऊ? म्हणलं काय माहिती डोक्यावर.
आजी भडकले. आजी इतकं नाही टेन्शन घ्यायचं. चला. अरे गाडी फसली गाडी. पाठीचं वजन किती असन तरी एका एक पाठीचं अंदाजे?
20च्या आसपास.
20 किलो धरा बरं. मग औषध आणलंय, 2-2 ml पाजावं लागेल मग 20 किलो म्हणल्यावर.
आपलं वजन कर ना मग, वजन कर ना.
चला हा सरासरी 1.5 ml पाहिजे तुम्ही आता.
नाही नाही
15-20 किलोच्या आसपास सगळ्या सरी ना 1.5 ml पाहिजे. तो किलो 10 किलोला 1 ml आहे ना, 1.5 ml पाजून टाकतो.
आपल्याकडं आहे ना वजन.
चला 0.1 ml 1 kgला आहे. वजन करा सगळ्या, धरू धरू वजन करून द्या त्यांका त्या. चला त्या झाड ठसका द्या त्या हे करू. इंजेक्शन कुठं आहे ते?
बाटला आहे.
इंजेक्शन इंजेक्शन पण चला.
येऊ का मी तिकडं?
हा धरायला चला पाजून टाकू.
चला.
चला भाऊ इथं काढलंय औषध, आता घेऊ भरून 1 ml आणि 2 ml, 2 ml देऊन टाकू. तेच तोंड उघडा बरं.
बरं, अरे असं आहे का? सोड घे मग.
हा सोडा ते येते ना ते आहे का? थांबा थांबा, तसं नका करू, अजून सोडलंच नाही तर.
असं केलं ना, सोडलं नाही वय.
हा खाऊ दे खाऊ दे खाऊ दे खाऊ दे, वाकडं तिकडं तोंड करीत आहेत ते.
झालं, सुटलं.
हा गेलं. चला बघ येतो पाजून सगळ्याला आता.
आता ध्यानात राहिले की दोन तीन.
झाल्या आता आपल्या सगळ्या पाठींना औषध पाजून. मोठ्याला नाही पाजलं बरं का, अजून काय सर्दी झालेली नाही आहे, पण याला ठसकत होत्या. काय चांगलं लागलं का? कसं लागलं? हा मोबाईल खायचा, मोबाईल खायचा, कसं खायचं? हा मोबाईल खायचा. मोठ्याला आहे ना म्हणजे सर्दी बिर्दी झाली तरच पाजायचं. चला आता मी आहे ना जेवण बिवण करून घेतो. परत आहे ना करडं बी आत कोंडायचे अजूक बाहेरचे दादा लय वेळचे, ऊन बिन लागन आता जास्त. हो का पैलवान? हा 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 हा.